नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं Tanvi किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आप्पे पात्रामध्ये साबुदाणे टाकून तर पहा, झटपट अशी होणारी रेसिपी आज आपण येथे पाहणार आहोत. तर रेसिपी काय असेल बरं, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी मध्यम आचेवरती लोखंडी तव्यावरती छान असे खरपूस होईपर्यंत याला भाजून घेणार आहे. पाहू शकता शेंगदाणे आपले छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता येथे मी एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी एका बाउलमध्ये काढून त्याला एक ते दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा साबुदाणा जराही चिकट न होण्यासाठी आपल्याला पाण्याचे प्रमाण हे व्यवस्थित घालायचं आहे. म्हणजेच अगदीच किंचित थोडंसं वर पाणी घालायचं आहे, म्हणजेच आपला साबुदाणा हा छान असा भिजला जातो. पाहू शकता तुम्ही साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. एकदम सॉफ्ट असा हा साबुदाणा आपला झालेला आहे. आता जो आपण शेंगदाणे घेतलेले होते त्याचे आपण एक साईडला कूट करून घेऊयात. पण त्याआधी आपण जे साबुदाणे भिजलेले घेतलेले आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याला क्रश करून घ्यायचं आहे. ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा कधी आपण साबुदाणे वडे करतो तेव्हा आपले साबुदाणे वडे हे फुटतात, त्यामुळे तुम्ही कधी पण असं मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा हँड मिक्सीने त्याला थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे. म्हणजेच तुम्हाला आता येथे कळलं असेल, आपण झटपट असे होणारे साबुदाणे वडे येथे पाहत आहोत. कमी तेलात अगदी क्रिस्पी असे साबुदाणे वडे आपण येथे पाहणार आहोत. त्यामध्ये मी आता एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा मी किसून घेत आहे. छान असा बटाटा आपण येथे किसून घेतलेला आहे. जे आपण साबुदाणे क्रश करून घेतलेले होते त्यामध्ये मी पाव कप एवढे शेंगदाण्याचं कूट घातलं. त्यानंतर मी यामध्ये बटाटा घालून घेत आहे, क्रश केलेला म्हणजेच किसलेला बटाटा. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. आवडीनुसार तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत, मीठ घातलेलं आहे व तसेच याला कलर येण्यासाठी यामध्ये मी थोडासा मसाला घातलेला आहे. तुम्ही याचे प्रमाण देखील आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हाताच्या साहाय्याने छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान असं पीठ मळलं गेलेलं आहे. याच्यात आपल्याला छान असे गोळे करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाण्याचे वडे केलात तर कमी तेलकट व तसेच अजिबात न फुटणारे साबुदाणे वडे आपण येथे रेडी करणार आहोत. पाहू शकता मी छान असे साबुदाणे वडे गोल असे करून घेतलेले आहेत. तुम्ही आप्पे सा आप्पे पात्राच्या साईजनुसार तुम्ही तुमच्या हे वडे बनवून घ्यायचे आहेत. आत्ता आपण आप्पे पात्रामध्ये छान असं थोडं थोडं तेल घालून घेऊयात. झटपट होणारे हे साबुदाण्याचे वडे आहेत व तसेच कमी तेलामध्ये व चव देखील छान क्रिस्पी लागते. अशा पद्धतीने साबुदाणे वडे तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण यामध्ये एक एक असे साबुदाणे घालून घेणार आहोत. मी येथे एक वाटीचे केल्यामुळे माझे एवढेच साबुदाणे वडे येथे रेडी झालेले आहेत. साबुदाण्याचे वडे बनवताना तुम्हाला प्रमाण अगदी परफेक्ट हवं, नाहीतर तुमचे साबुदाणे वडे हे विस्कटू शकतात. आता आपण पाहिजे तर वरून थोडं थोडंसं तेल यावरून घालून घ्यायचं आहे. छान असं एक साईडला साबुदाणे वडे क्रिस्पी असे आपल्याला त्या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता एक साईडनी छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता मी ते दुसऱ्या साईडनी पलटून घेत आहेत. कोणताच वेळ न लागता व झटपट व कमी तेलामध्ये हे साबुदाणे वडे अगदी चविष्ट लागतात. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने साबुदाणे वडे नक्की करून पहा. झटपट असे कमी तेलाचे साबुदाणे वडे व क्रिस्पी वडे आपले येथे रेडी झालेले आहे. तर नक्की रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आपली व्हिडिओ कुठून पाहत आहात म्हणजेच कुठल्या गावातून कुठल्या शहरातून ते देखील मला नाव कमेंटमध्ये कळवा. तर स्वस्त रहा, मस्त रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.